विमल मनोहर वतारी.
अच्छा, कुठून आलात आपण?
चिखलीतलीच.
बरं, कशासाठी, काय नेमकं काय व्याधी वगैरे काही?
इथं डोळ्याच्या तपासण्या करायकरता शुगर, हृदय विकाराच्या.
बरं, तपासणी केली?
हो, डोळ्याची तपासणी केली.
काय सांगाल, ही जी शिबिर या ठिकाणी आदरणीय राहुल भाऊ बोंद्रे यांनी घेतलं, काय
चांगलं आहे एकदम.
तपासणी वगैरे चांगली झाली, समाधान झालंय?
चांगली झाली. समाधान झालं. गोळ्या औषधी छान.
आहेत आणि इथून तपासणी करून गेलेले आहेत, त्यांचं ऑपरेशन सुद्धा या ठिकाणी झालेलं आहे आणि डबल ते आलेले आहेत. ते कशासाठी आलेले आहेत त्यांनाच विचारूया. आपका नाम? अच्छा, कहाँ से आए आप? अच्छा मैडम, क्या बता सकते हैं आज शिविर में आए हो?
ऑपरेशन अच्छा हुआ. हाँ.
कितने साल हो गए ऑपरेशन करवाए?
अच्छा दिख रहा. हाँ, अच्छा दिख रहा.
अच्छा, क्या बता सकते हैं डॉक्टर डॉक्टर साहब के बारे में, उन्होंने जो सल्ला दिया है?
गेल्या अनेक वर्षापासून अ, या ठिकाणी मौनी बाबा संस्थान या माध्यमातून, अनुराधा मिशन यांच्या माध्यमातून या ठिकाणी नेत्र तपासणी शिबिर हे गेल्या मी स्वतः पंधरा वर्षापासून इथं सेवा देत आहे. आमचं सततचं जे जीवन आहे आपल्या नेत्रालयामधून, त्यामधून इतक्या लोकांची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळते, त्याबद्दल या संस्थांचं आदरणीय राहुलजी यांचं सुद्धा मी धन्यवाद मा- व्यक्त करतो. हे सेवा आमच्या या नेत्राच्या माध्यमातून, नेत्रसेवेच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला संधी मिळाली. खरं तर आपण जर प्रायव्हेट दवाखान्यामध्ये गेलो तर हे आज जी तपासणी आहे हे दोनशे तीनशे रुपयापर्यंतची नेत्र तपासणी आहे. आपण इकडे बघतोय की हे या ठिकाणी आम्ही मशीन सुद्धा घेऊन आलेलो आहे. म्हणजे ज्या मशीनची तपासणी तीनशे रुपये लागते, इथं आम्ही मोफत सेवा देतोय आणि अतिशय व्यवस्थितरित्या त्यांची तपासणी केली जाते. या ठिकाणी अनेक अ, आपण पाहतोय की या मशीनला वेगवेगळे कागद दिलेले आहेत. यामध्ये खालती प- म- मंडपमध्ये मेडिसिन सुद्धा जे सर्जन लोक आहेत ते देतात. या ठिकाणी पण नंतर इकडे टेक्निशियन लोक आहेत, ऑप्टोमेट्रिस्ट लोक आहेत. या ठिकाणी या माध्यमातून मशीनद्वारे तपासणी करून योग्य असा चष्मा देतो. आपण जर मार्केटला गेलो तो तपासणी दोनशे तीनशे रुपये आणि चष्मा असा सात आठशे रुपये म्हणजे हजार रुपयाला जे खर्च लागतो. आणि आपण जे म्हणतोय की नेत्रसेवा झाली पाहिजे, तर खऱ्या अर्थाने या संस्थांच्या माध्यमातून नेत्रसेवा होत आहे. गेल्या आम्ही वीस वर्षापासून आम्ही सांगतोय, तर मी स्वतः पंधरा वर्षापासून येत आहे. यामध्ये अ, वयानुसार हा नंबर येत असतो. चाळीसच्या पुढे प्रत्येकाची नजर कमी होते आणि पुढे अंधत्व येऊ नये याकरता ह्या तपासण्या आवश्यक असतात. या माध्यमातून काय होते की मोतीबिंदूचं जे जे अ, येते ऑपरेशनवर तो डोळा आजच आपण व्यवस्थित करतोय, त्याची निगा राखतोय. आणि ज्या लोकांचा तरी मोतीबिंदू झालेला आहे अशा लोकांचा ऑपरेशनची सुविधा सुद्धा अ, अनुराधा मिशनच्या माध्यमातून होत आहे. तर हे अतिशय चांगली बाब आहे. अ, आमचे या लोकांचे आशीर्वाद या संस्थांना म्हणा, या सर्व लोकांना अनुराधा मिशनला मिळतातच आहे. या माध्यमातून आम्ही तर दवाखान्यात बिझी असतोच, पण आम्हाला या अ, गोरगरीब लोकांची सेवा करण्याकरता या अनुराधा मिशनच्या माध्यमातून आम्हाला संधी मिळते, त्याबद्दल मी खरोखर त्यांचे धन्यवाद देतो. मी दृष्टी नेत्रालय नांदुरा माझं त्या ठिकाणी नेत्रालय आहे. गेल्या पंधरा वर्षापासून मी इथं अ, इथं सेवा देत आहे आणि वर्षाचे आमचे जवळपास इथले अनुराधा मिशनचे तीन कॅम्प हे असतात. आज अ, तात्याराव अ, बोंद्रे साहेब यांचा आज जयंती आहे, ते मी इथं त्यांना अभिवादन करतो. धन्यवाद.
मित्रांनो, अशा पद्धतीनं आरोग्य सेवेच्या माध्यमातून ही जी मंडळी आहे या ठिकाणी काम करायचं आहे. आपण बघतोय की कॅम्प्युटराईज जी तपासणी आहे ते मशीनद्वारे या ठिकाणी ते घेत आहेत. का घेत आहेत की कुठेतरी या ठिकाणी गोरगरीब जनतेची या ठिकाणी जी आशीर्वाद आहे ते आशीर्वाद त्यांना या ठिकाणी प्राप्त व्हावेत आणि जनतेची सेवा, कारण की डॉक्टर पेशा म्हटल्यानंतर आरोग्य सेवा हीच ईश्वर सेवा मानून हे ज्या लोकांनी ते व्रत या ठिकाणी धारण केलेलं आहे. आणि ही आपण बघतोय ही सर्व मंडळी या ठिकाणी ग्रामीण भागातली आहे आणि ग्रामीण भागातल्या मंडळींचा जो लाभ या ठिकाणी त्यांना चांगल्या पद्धतीचा या शिबिरामध्ये घेता येईल. डोळ्यांची तपासणी या ठिकाणी सुरू आहे आणि आपल्यासोबत डॉक्टर आहेत की अशा पद्धतीने या ठिकाणी जी डोळ्यांची जी निगराणी आहे कशा पद्धतीने राखायची आणि नंबर कशा पद्धतीने आहे, डोकं
मी दिनेश वाणी.
काय सांगणार ही जी आरोग्य सेवा देत आहे?
फार समाधान आहे.
कर्मयोगी तात्यासाहेब बोंद्रेंच्या जयंतीनिमित्त हे ठेवण्यात आलेलं शिबिर आहे, त्या संदर्भामध्ये काय सांगाल?
मी गेली वीस वर्ष सेवा देत आहे आणि मला त्याचा आनंदच आहे.
वाटतं आज हे जे शिबिर या ठिकाणी सुरू आहे?
छान वाटतंय. आम्ही समाधानी आहोत की आम्ही इथं येऊन जशी सेवा देतो आहे.
एकोणीसशे नव्वद सालापासून सातत्याने अविरत रुग्णसेवा ही सुरू आहे. कर्मयोगी तात्यासाहेबांनी पहिलं शिबिर एकोणीसशे नव्वद मध्ये घेतलं आणि मग डोळ्याचे शिबिर असतील, स्त्रीरोग चिकित्सा असेल, सोबतच हृदयरोग निदान असेल, आयुर्वेदिक शिबिरं असतील, दंत शिबिर असतील, असं सातत्याने सातत्याने अविरत ते हे शिबिरं घेत आलेत. आणि त्यांच्या मागे देखील आम्ही ही रुग्णसेवा जी आहे ही सातत्याने अशीच आम्ही पुढे सुरू ठेवणार, त्यांचा वारसा सुरू ठेवणार. आमचे फार्मसी कॉलेजचे campus director doctor Bihani sir असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, डॉक्टर काळेपासून डॉक्टर वाघोरे आणि संपूर्ण सहकारी हे यांनी यासाठी वाहूनच घेतलेले आहे. आणि दरवर्षी न चुकता किमान तीन शिबिरं जे आहेत ते आमचे होत राहतात. आणि अशाच पद्धतीनं हजारो रुग्णांच्या शस्त्रक्रिया, लाखो रुग्णांच्या नेत्रचिकित्सा आतापर्यंत झालेल्या आहेत आणि त्याचा आम्हाला मनापासून खूप खूप समाधान आहे, आनंद आहे.
शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी सामाजिक बांधिलकी या ठिकाणी जपल्या जाते आणि अनेक विद्यार्थी आपल्या या ठिकाणी शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून या ठिकाणी भरभराट येतात.
रुग्णसेवेच्या सोबतच शिक्षणाच्या क्षेत्रातलं जे ज्ञानदान आहे ते देखील कार्य कर्मयोगी तात्यासाहेबांनी सुरू केलं. गोरगरीब, शेतकरी, कष्टकऱ्यांची मुलं मुली जे आहेत ते उच्च शिक्षित झाले पाहिजे, परदेशात गेले पाहिजे आणि भारताचा ध्वज जो आहे तो अभिमानानं संपूर्ण जगभर फडकला पाहिजे. प्राचीन काळातल्या ज्या तक्षशिला, नालंदा ही जी विद्यापीठं होती त्या विद्यापीठांच्या धर्तीवर इथे विद्यापीठं तयार झाली पाहिजे आणि प्रचंड प्रमाणात ज्ञानदानाचं कार्य या भागातून झालं पाहिजे असा त्यांचा विचार होता आणि तो विचार आम्ही सातत्याने पुढे नेतोय. अनेक मुलं असतील, विशेषतः मुली असतील, तर कधी कोणाला फीची अडचण असेल, काही असेल, तर असे बरेच विद्यार्थी विद्यार्थी आहेत की त्यांनी शिक्षण कम पूर्ण झाल्यानंतर बाहेर गेले, नोकरी लागली आणि नोकरी लागल्यानंतर येऊन पैसे भरले, फीस भरली, असे देखील अनेक उदाहरणं आहेत. आणि कर्मयोगी तात्यासाहेबांच्या पासूनच अशी अनेकांना मदत ही सातत्याने करण्याचं काम या शिक्षण संस्थेने.